नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजी माजी सैनिकांना ग्रामपंचायत मालमत्ता करातून सूट देण्याबाबत. आता हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, शासन निर्णय दिनांक आहे अठरा ऑगस्ट दोन हजार वीस. या शासन निर्णयामध्ये एक संदर्भ नमूद केलेला आहे, तो आहे ग्रामविकास व जलसंधारण विभाग शासन अधिसूचना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा. या शासन निर्णयाची आपण प्रस्तावना बघूया. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ चा तीन कलम एकशे चोवीस व त्या अंतर्गत महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठ मधील तरतुदीनुसार पंचायतींना कर व फी आकारण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. तसेच वाचा येथील शासन अधिसूचनेन्वये सुधारित कर प्रणाली लागू केलेली आहे. सदर अधिसूचनेतील नियम सात चार घ मधील तरतुदीनुसार संरक्षण दलातील शौर्य पदक किंवा सेवा पदक धारक व अशा पदधारकांच्या विधवा किंवा अवलंबितांच्या वापरात आणल्या जाणाऱ्या फक्त एकच निवा निवासी इमारतीस करातून माफी देण्यात आली आहे. तथापि आजी माजी सैनिकांना ग्रामपंचायत मालमत्ता करातून सवलत देण्याबाबत कोणतीही तरतूद नसल्याने माजी सैनिकांनी त्यांना मालमत्ता करातून सूट देण्याबाबत शासनास विनंती केली होती. या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण बघूया शासन निर्णय. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ चा तीन कलम एकशे चोवीस व त्या अंतर्गत महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठ मधील तरतुदीनुसार पंचायत कर व फी आकारण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या आजी माजी सैनिकांनी देशासाठी प्राणाची बाजी लावून जीवाची पर्वा न करता निस्वार्थपणे देशाचे संरक्षण करत केले आहे. त्यांनी केलेली देशाची सेवा विचारात घेता सर्व आजी माजी सैनिकांना भावनिक दिलासा व त्यांचे मनोबल उंचावून त्यांना उचित सन्मान देण्याच्या अनुषंगाने सर्व आजी माजी सैनिकांना मालमत्ता करातून सूट देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. अशा कर माफीस पात्र ठरणाऱ्या व्यक्तींनी जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे.
आदरपूर्वक विनंती. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये ग्रामविकास ई सेवा डॉट कॉम या संकेतस्थळाची लिंक आपणास उपलब्ध करून देण्यात आलेली असून आप त्यावर क्लिक करून आपण संकेतस्थळावरील माहिती, शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक प्राप्त करून घेऊ शकतात. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक सुद्धा देण्यात आलेली असून त्यावर क्लिक करून आपण यापूर्वीचे व्हिडिओ आपण बघू शकतात. हे आपणास कसा वाटला याबाबतचा अभिप्राय आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तसेच एक सूचना, सदर चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा चॅनल जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.